यानंतर पाहूयात पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी. राज्यात सध्या अरबी समुद्रावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती सक्रिय झाल्यामुळे ढगांची निर्मिती दक्षिणेकडून होत असून ते पुढे उत्तर व उत्तर पूर्व दिशेने सरकत आहे. यामुळे राज्यात अनेक भागांमध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले आहे. अंदमान समुद्रातही अशाच स्वरूपाची स्थिती आहे, जिथे मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार होत असून लवकरच अंदमानमध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता वाढली आहे. पहा, राज्यात सकाळपासून अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये हलक्या सरी सुरू झाल्या असून वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, नांदेड, परभणी आणि हिंगोलीच्या काही भागात ढग तयार होत आहेत. जळगावच्या काही भागांमध्ये सुद्धा हलक्या फार पावसाची स्थिती दिसून येते. एकंदर पुढील चोवीस तासात राज्यात पावसाची स्थिती काय असेल यावर एक नजर घेऊयात. घाटमाथा आणि पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड येथे मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. काही भागात हलकी गारपीट होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, धुळे, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम येथे ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घाटाजवळच्या भागांमध्ये पावसाच्या सरी अपेक्षित आहेत. नंदुरबार, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर आणि नांदेड जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी गडगडाटाशिवायही हलक्या फार स्वरूपात पावसाच्या सरी पडतील. तर मुंबई आणि उपनगर परिसरात तसेच कोकण किनारपट्टीच्या इतर भागांमध्ये विशेष पावसाची शक्यता नाही. तालुकानिहाय पावसावर एक नजर घेऊयात. नाशिक जिल्ह्यातील अकोले, संगमनेर, सिन्नर, निफाड, मालेगाव, नांदगाव, नगर जिल्ह्यातील पारनेर, राहुरी, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव यासह पुणे जिल्ह्यातील हवेली, खेड, सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर, जावळी, पाटण, कराड, वाई, कोरेगाव, संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर, कन्नड, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, मराठवाड्यातील बीड, पाटोदा, अंबाजोगाई, भूम, वाशी, बुलढाणा जिल्ह्यातील जामनेर, चिखली या तालुक्यांमध्ये गडगडाट, विजांचा कडकडाट, मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सऱ्या पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपिटीचीही शक्यता नाकारता येणार नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.